मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तर रावसाहेब दानवे यांना जोरदार घोषणाबाजी करत तग मराठा समाजाने गावातून लावले परतून. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जालना लोकसभा मतदारसंघात असलेल्या पळशी गावात प्रचारासाठी गेलेले रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे व विधान परिषदेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांना मराठा आरक्षणाच्या आंदोलकांनी अडवले. त्यावेळी केलेल्या जोरदार घोषणाबाजीमुळे दानवे यांना माघारी परतावे लागले. या विरोधामुळे महायुती व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. त्याचबरोबर पोलीस व कार्यकर्त्यांमध्ये देखील संघर्ष झाला. शेवटी पोलिसांना बळाचाही वापर करावा लागला. छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेले पळशी गाव जालना लोकसभा मतदारसंघात आहेत. तेथे प्रचारासाठी महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे गेले होते. गावात त्यांना मतदाराच्या गोष रोषाला सामोरे जावे लागले. मराठा आरक्षण, शेती व शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पंचवीस वर्षात काय केले असा थेट प्रश्न मतदारांनी विचारला होता. यावर संवाद साधून मतदाराचे समाधान करण्याऐवजी दानवे महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना भेटण्यात दंग होते. त्यामुळे मतदारांनी दानवे यांच्या विरोधात घोषणाबाजीला सुरुवात केली. मराठा तरुणांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन दानवे यांचा विरोध केला. हा विरोध बघून दानवे यांना त्या गावातून काढता पाय घ्यावा लागला. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.